नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FDAची तयारी करताय ना, तर मग तुम्हाला माहीतच आहे technical part किती महत्त्वाचा आहे. जवळपास 40% प्रश्न याच्यावरती विचारले जातात आणि त्यांनी यावेळेस स्पेसिफिकली असं मेन्शन केलंय ते म्हणजे बायोलॉजी आणि तेही ग्रॅज्युएशन लेवलचं. विद्यार्थी मित्रांनो, याच बायोलॉजीमधला आज अत्यंत महत्त्वाचा असा एक टॉपिक आपण डिस्कस करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, FDAसाठी आपण एक परिपूर्ण बॅच लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. संपूर्ण टेक्निकल व नॉन technical part यामध्ये आपण कव्हर करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गट ब आणि गट क या दोन्ही पदासाठी ही बॅच अत्यंत महत्त्वाची असणार आहे. यामध्ये पूर्ण टीम तुमच्यासोबत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचंय, प्ले स्टोअरवरती जायचंय आणि तुम्हाला सर्च करायचंय PDK academy आणि PDK अकॅडमीने हे ॲप जे आहे तर ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अपडेट राहण्यासाठी आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आजच जॉईन करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तर तो टॉपिक आहे पेशी म्हणजेच सेल आणि हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक परीक्षेसाठी जवळपास 4 ते 5 प्रश्न या टॉपिकवरती विचारले जातात, म्हणून आज जे शिकवणार आहे तर ते जवळपास पाठ करून ठेवायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला डिस्कस करायचं आहे तर ते म्हणजे definition and overview of the cell. आता डेफिनेशन काय आहे सेलची? सो सेलची डेफिनेशन आहे structural and functional unit of life. Okay, so एखाद्या ऑर्गॅनिझमचं स्ट्रक्चरल म्हणजे त्याचं रचनात्मक आणि फंक्शनल म्हणजेच कार्यात्मक एकक. ओके, सो असं एक एकक म्हणजे खूप सिंपल लँग्वेजमध्ये सांगतो, जर एखादी आपल्याला भिंत बांधायची असेल तर आपण काय करतो, तर एका विटावरती दुसरी वीट ठेवतो आणि अशी एकावरती एक वीट ठेवून आपण पूर्ण भिंत बनते. त्याच पद्धतीने आपले बॉडी बनत असताना एका सेलवरती दुसरी सेल अरेंज झालेली आहे आणि त्यांनी आपली पूर्ण बॉडी बनलेली आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ही सेल नेमकी बनली कशी? तर सगळ्यात पहिल्यांदा एक स्मॉलेस्ट मॉलिक्यूल जो बनला, सगळ्यात पहिल्यांदा लाईफ जी तयार झाली तर तेव्हा बनला ॲटम. ओके, सगळ्यात पहिल्यांदा जो बनला तर तो बनला atom. Okay, atom not item, that is the atom. So atom, that means the smallest particle which cannot further divide, म्हणजे असा एक छोटासा पार्टिकल जो की परत डिवाइड होऊ शकत नाही, त्याला आपण ॲटम म्हणतो. जेव्हा दोन ॲटम एकत्र येतात तर बनतात मॉलिक्यूल. ओके, बनतात मॉलिक्यूल. आता हा मॉलिक्यूल जर बायोलॉजिकली बनलेला असेल तर त्याला आपण म्हणतो बायोमॉलिक्यूल. ओके, याला म्हणतो आपण बायोमॉलिक्यूल.
आता हा बायोमॉलिक्युल्स, खूप सारे बायोमॉलिक्युल्स एकत्र आले की बनते सेल. अशा खूप साऱ्या सेल एकत्र येत असेल सेम फंक्शन करण्यासाठी तर त्यांना म्हणतो आपण टिश्यू, मराठीमध्ये त्यालाच ऊती म्हटलं जातं. त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या टिश्यू एकत्र येऊन बनवलं जातं ऑर्गन. ओके, त्याच्यानंतर असे खूप सारे ऑर्गन जर एकाच सिस्टीममध्ये काम करत असेल तर त्याला म्हटलं जातं ऑर्गन सिस्टीम. ऑर्गन सिस्टीम. असे ऑर्गन सिस्टीम जर एकाच बॉडीमध्ये असेल तर त्याच्यापासून बनवला जातो ऑर्गॅनिझम, ऑर्गॅनिझम बनवला जातो. असे खूप सारे ऑर्गॅनिझम जर एका ठिकाणी असेल, सेम स्पेसिसला बिलॉंग करणारे असेल तर त्याला आपण म्हणतो पॉप्युलेशन. पॉप्युलेशन. असे खूप सारे वेगवेगळ्या स्पेसीजचे पॉप्युलेशन असेल तर त्याला आपण म्हणतो कम्युनिटी. कम्युनिटी. कम्युनिटी ज्या एरियामध्ये राहते, ज्या एन्व्हायरमेंटमध्ये राहते तर त्याला म्हटलं जातं इकोसिस्टीम. आणि अशी इकोसिस्टीम जी बिगेस्ट असेल सो त्याला म्हटलं जातं बायोम. ओके, बिगेस्ट इकोसिस्टीमला आपण काय म्हणतो? बायोम. सो आपण असं म्हणू शकतो earth is the biggest biome. Okay, so या पद्धतीने आपण structural and functional unit of cell जे आहे तर ते आपण डिस्क्राईब करू शकतो, त्याचा ओव्हरव्ह्यू बघू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा टॉपिक आहे आपल्याला तो डिस्कस करायचा आहे, तो म्हणजे सेल थेरी. आता सेल थेरी जी दिली होती तर सगळ्यात सुरुवातीला दोन सायंटिस्टनी सेल थेरी दिली होती, ती म्हणजे स्लेडन अँड श्वान. स्लेडन आणि श्वान हे दोन सायंटिस्टनी सेल थेरी मधले काही सेंटेन्स दिले होते. त्यांनी काय सांगितलं? All plants and animal made by the cell. सगळे प्राणी आणि वनस्पती सेलनी बनलेले आहेत. Made by the cell and cellular product. Cellular product. Okay, cellular प्रोडक्ट्सनी बनलेले आहेत. पण ही थिअरी कंप्लीट झाली नव्हती. त्याच्यानंतर एक सायंटिस्ट आला known as a Rudolf Virchow. Okay, Rudolf व्हर्च्यूने एक फायनल शेप दिला सेल सायकलला, की त्यांनी काय सांगितलं, त्यांनी हे तर सेंटेन्स दिलं की all plant and animals made by the cell and cellular products, पण त्यांनी पुढे जाऊन आणखीन एक सेंटेन्स दिलं की every cell made by the pre existing cell. Pre existing cell म्हणजे त्यांना जेव्हा विचारलं की अगोदरची सेल कशी तयार झाली, ते म्हणे त्याच्या अगोदरच्या सेलपासून. म्हणे मग त्याच्या अगोदरची सेल कशी तयार झाली, म्हणे त्याच्या अगोदरच्या सेलपासून. जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की पहिली सेल कशी तयार झाली, मात्र ते म्हणे आम्हाला नाही माहिती. ओके, सो त्यांनी ओरिजिन ऑफ the sale नाही सांगितलं, मात्र सेल कशी नेक्स्ट जनरेशन कसं तयार होतं हे मात्र त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं. त्यांनी काय सांगितलं की प्रत्येक सेल ही अगोदरच्या सेलपासून तयार होते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती सेल थेरी. पण या सेल थेरीला काही एक्सेप्शन सुद्धा आहे. ओके, सेल थेरीला एक्सेप्शन काय आहे?
ओके, सेल थेरीला काही एक्सेप्शन आहे. काय आहे एक्सेप्शन? तर सेल थेरीला एक्सेप्शन आहे बघा, एक्सेप्शन. सो फर्स्ट एक्सेप्शन आहे सेल थेरीला, ते म्हणजे व्हायरस. Okay, virus. आता व्हायरस काय असतं? तर एक जेनेटिक मटेरियल असतं आणि त्याच्या सराउंडिंगला एक प्रोटीन कोट असतं. इन्फेक्शियस नेचर असलेलं हे जे असतं तर त्याला म्हटलं तर व्हायरस. पण काही असं आहे की ज्याला म्हटलं तर व्हिरिऑइड. व्हिरिऑइड म्हणजे काय? तर फक्त इन्फेक्शियस जेनेटिक मटेरियल ज्याला प्रोटीन कोट नसतं. व्हायरस असा व्हायरस की ज्याला प्रोटीन कोट नाही आहे तर त्याला म्हटलं तर व्हिरॉइड. आणि थर्ड आहे तो म्हणजे प्रायन्स. प्रायन्स काय आहे? तर याला म्हटलं तर मिसफोल्डेड प्रोटीन. म्हणजे थोडक्यात क्लासमध्ये असलेला असा एखादा टार्गेट मुलगा, असा एखादा टुकार मुलगा की ज्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे जेवढे चांगले विद्यार्थी येतील तर ते सुद्धा टुकार होतील. याच पद्धतीने हा जो प्रायन्स आहे तर हा मिसफोल्डेड प्रोटीन आहे. याच्या कॉन्टॅक्टमध्ये करेक्टली फोल्डेड प्रोटीन जरी आले तर ते त्यांना मिसफोल्डेड करून टाकतो, म्हणून याला म्हटलं तर प्रायन्स. आता हा प्रायन्स असा आहे की याच्यामुळे काही डिसिजेस सुद्धा होतात, कारण प्रायन्स जे आहे तर ते ब्रेनमध्ये अकुमुलेट होतात आणि त्याच्यामुळे डिसीज होतो, जसं की mad cow disease, mad cow disease, Jakob disease, Kuru disease, हे काही याचे एक्झाम्पल आहेत. ओके, तर हे एक्झाम्पल सुद्धा लक्षात ठेवा, कारण परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता सेल थेअरी तर आपण डिस्कस केली, पण सेल जे असतात तर त्या दोन प्रकारच्या असतात. एक असते प्रोकॅरियोटिक सेल आणि दुसरी असते युकॅरियोटिक सेल. विद्यार्थी मित्रांनो, इथेच दिलेलं आहे बघा, प्रोकॅरियोटिक. प्रो म्हणजे primitive, karyotic means nucleus. So जिथे प्रिमिटिव्ह असा न्यूक्लियस आहे म्हणजे कम्प्लिटली डेव्हलप झालेला नाही, कम्प्लिटली डेव्हलप न झालेला न्यूक्लियस ज्यामध्ये आहे तर त्याला म्हटलं जातं प्रोकॅरियोटिक सेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रोकॅरियोटिक सेल कशी असते? तर प्रोकॅरियोटिक सेल असते as like a one room kitchen, म्हणजे एकच रूम आहे, त्याच रूममध्ये किचन पण आहे, त्याच रूममध्ये बेडरूम पण आहे, तीच रूम लिव्हिंग रूममध्ये म्हणून पण वापरली जाते. म्हणजे एकाच रूममध्ये सगळ्या ऍक्टिव्हिटी होतात, त्याला म्हटलं जातं प्रोकॅरियोटिक सेल. याच्यामध्ये कुठलंही कंपार्टमेंट नसतं. सगळ्यात आउटर लेअर जो असतो, ओके, आउटर लेअर जो असतो तर तो असतो cell wall. Okay, outer layer जो असतो तर तो असतो सेल वॉल. त्यानंतर सेकंड लेअर जो असतो, तर तो असतो, सेकंड लेअर जो आहे तर तो असतो plasma membrane, plasma membrane. Okay, cell wall जी बनलेली असते तर ती मॅक्झिमम टाइम पेप्टिडोग्लायकननी बनलेली असते बॅक्टेरियामध्ये. जर काही प्लांट सेल असेल, प्रोकॅरियोटिक सेल, तर त्यामध्ये जनरली सेल्युलोजनी बनलेली असते. फंगल सेल जी आहे तर ती कायटिननी बनलेली असते. ओके, प्लाझ्मा मेम्ब्रेन जो आहे तर तो लिपिड बायलेअरने बनलेला आहे, फॉस्फोलिपिडने बनलेला असतो जनरली. आणि इथे जेनेटिक मटेरियल असतं. जेनेटिक मटेरियल जे आहे तर ते सर्क्युलर डीएनएच्या फॉर्ममध्ये असतं. जिथे जेनेटिक मटेरियल असेल तर त्याला म्हटलं तर न्यूक्लिऑइड, न्यूक्लिऑइड. आणि इथे सराउंडिंगला सेमी सॉलिड मटेरियल असतं, त्याला म्हटलं जातं सायटोप्लाझम, त्याला म्हटलं जातं सायटोप्लाझम. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आणखीन एक सेल ऑर्गॅनल पण असतो, नोन ॲज अ रायबोझोम. इथे असतो रायबोझोम, कुठेही असू शकतो. So that is the ribosome, ribosome. आणि हा रायबोझोम जो असतो तर तो 70 सब युनिटने बनलेला असतो, 70 एसने बनलेला असतो. ओके, तर ही जी झाली प्रोकॅरियोटिक सेल, याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्लेक्स नेचर नाहीये, सिम्पल सेल आहे, that is the prokaryotic cell. कारण जेव्हा लाईफचं ओरिजिन झालं होतं तर सगळ्यात पहिल्यांदा प्रोकॅरियोटिक सेल तयार झाली होती, म्हणजे सिम्पल सेल बनली होती. आता ही झाली प्रोकॅरियोटिक सेल. याचबरोबर आपल्याला डिटेलमध्ये डिस्कस करायचं ते म्हणजे युकॅरियोटिक सेल. आता यूचा मिनिंग होतो ट्रू, कॅरियोटिक म्हणजे न्यूक्लियस. सो ज्या सेलमध्ये कम्प्लिटली डेव्हलप असा न्यूक्लियस आहे तर त्याला म्हटलं जातं युकॅरियोटिक सेल. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे प्लांट सेल, ॲनिमल सेल असं सेपरेटली डिस्कस करणार नाहीये, एक टिपिकल युकॅरियोटिक सेल डिस्कस करणार आहे. जेव्हा आपण बॅचमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे तर तेव्हा आपण प्लांट सेल, ॲनिमल सेल वेगवेगळं डिस्कस करूया. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आउटर सेल, आउटर लेअर जो असतो या युकॅरियोटिक सेलमध्ये तर तो असतो सेल वॉल. आउटर जे असतं तर ते असतं सेल वॉल. आता प्लांटमध्ये सेल वॉल प्रेझेंट असते, ॲनिमलमध्ये मात्र सेल वॉल अबसेंट असते. प्लांटची सेल वॉल जी बनलेली आहे तर ती बनलेली असते सेल्युलोज, हेमिसेल्युलोज, पेक्टिन, लिग्निन, तर या सगळ्या घटकांपासून सेल वॉल बनलेली असते. प्लांटमध्ये तर cell wall primary cell wall, नंतर ती मॅच्युअर झाल्यानंतर सेकंडरी सेल वॉलमध्ये कन्वर्ट होते. तर असे काही स्ट्रक्चर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲनिमल सेलमध्ये कुठलीही सेल वॉल नाही आहे, ॲनिमल सेलमध्ये सेल वॉल अबसेंट असते. जर फंजायमध्ये जर आपण विचार जर केला तर फंजायची सेल वॉल जी आहे तर ती कायटिन पासून बनलेली असते. बॅक्टेरियाची सेल वॉल जी असते तर ती पेप्टिडोग्लायकननी बनलेली असते. तर त्यानंतर दुसरा जो लेअर असतो तर तो असतो प्लाझ्मा मेम्ब्रेन. आता हा जो आहे प्लाझ्मा मेम्ब्रेन हा लेअर, तर ॲनिमलमध्ये हा आउटर लेअर असतो, that is the plasma membrane. Plasma मेम्ब्रेनला sale membrane पण म्हटलं जातं. Okay, membrane. आता हा जो प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तर तो असतो सिलेक्टिव्हली परमिएबल. ओके, किंवा त्याला सेमी परमिएबल म्हटलं जातं. म्हणजे काय, तर तो ज्यांची आतमध्ये गरज आहे तर त्यांनाच एंट्री देतो, सगळ्या मॉलिक्युलला आतमध्ये पाठवत नाही, म्हणून त्याला म्हटलं जातं सेमी परमिएबल किंवा सिलेक्टिव्हली परमिएबल. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आतमध्ये इथे असतं न्यूक्लियस, इथे असतो न्यूक्लियस.
न्यूक्लियस. आता न्यूक्लियस जो आहे तर तो डबल मेम्ब्रेननी बनलेला असतो, डबल मेम्ब्रेननी बनलेला असतो. त्याच्या कंप्लीट मेम्ब्रेनला म्हटलं तर न्यूक्लिअर एन्व्हलप. याच्यामध्ये काही होल सुद्धा असतात. जवळपास एका न्यूक्लियसवरती 9000 पोर्स असतात, त्याला म्हटलं तर न्यूक्लिअर पोर. आता हे न्यूक्लिअर पोर जे असतात तर त्यांची नंबर जो आहे तर तो 9000 आहे, म्हणजे जवळपास 9000 आहे. आता त्याच्या आतमध्ये या न्यूक्लिअर एन्व्हलपच्या आतमध्ये जो पार्ट आहे तर त्याला आपण म्हणतो न्यूक्लिओप्लाझम. न्यूक्लिओप्लाझम, ओके, याला म्हटलं तर न्यूक्लिओप्लाझम. याच्यामध्ये परत दोन पार्ट आहेत, एक लार्जर पार्ट आहे, एक लार्ज पार्ट असतो, हा लार्ज पार्ट असतो. या लार्ज पार्टला म्हटलं जातं न्यूक्लिऑइड, न्यूक्लिऑइड. आणि एक स्मॉल पार्ट असतो known as a Cajal body. Okay, जो स्मॉल पार्ट असतो तर तो काजल बॉडी. आता हा अजय देवगणची काजल नाही, तर हे जे काजल बॉडी असते तर हे जनरली असतं रायबोझोमची असेंब्ली करण्यासाठी. रायबोझोमल सबयुनिट जे असतं तर त्याची असेंब्ली या काजल बॉडीमध्ये होते. आणि या न्यूक्लिओलसमध्ये काय असतं, न्यूक्लिऑइडमध्ये काय असतं तर इथे असतो आपला जेनेटिक मटेरियल, इथे असतं जेनेटिक मटेरियल, जेनेटिक मटेरियल असतं. आता जेनेटिक मटेरियल जे आहे तर ते जनरली DNAच्या फॉर्ममध्ये असतं. DNA coagulate aggregate होऊन त्याच्यापासून क्रोमोझोम बनवले जातात. ओके, तर त्यालाच आपण जिनोम म्हणतो. Genome as that means the single set of chromosomes. Okay, त्याच्यानंतर हा न्यूक्लिअर एन्व्हलप जो असतो तर त्याच्यामध्ये आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन असे दोन मेम्ब्रेन असतात. त्याच्यामध्ये एक प्रोटीन असतो known as a lamin protein. आणि हा लॅमिन प्रोटीन जो असतो तर लॅमिन प्रोटीनचे तीन पार्ट असतात, लॅमिन ए, बी आणि सी. या लॅमिन प्रोटीनमध्ये जर मिसफोल्डिंग झालं किंवा लॅमिन प्रोटीन बनवणारा जीन जर म्युटेट जर झाला तर एक डिसीज होतो known as a progeria. Okay, progeria. विद्यार्थी मित्रांनो, या प्रोजेरिया डिसीजवरती एक मूव्ही सुद्धा बनला होता, अभिषेक बच्चनचा पा नावाचा मूव्ही. तुम्ही युट्यूबवरती जाऊन त्याचा ट्रेलर बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की प्रोजेरिया डिसीज नक्की काय. प्रोजेरिया डिसीजमध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, अर्ली एजिंग होतं. म्हणजे एखाद्या बाळाचं एज जे असतं तर ते जवळपास 7-8 वर्ष असतं, तर त्याची बॉडी मात्र समजते 70 ते 80 वर्षाचं आहे. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीने 70 ते 80 वर्षाचा जो म्हातारा आहे तर त्या पद्धतीने त्याच्यावरती असलेले जे काही कॅरेक्टर आहेत तर ते त्या बाळामध्ये दिसायला लागतात, ज्याचं ॲक्च्युअल एज मात्र 7 ते 8 वर्ष आहे फक्त. तर त्या डिसीजला म्हटलं तर प्रोजेरिया डिसीज. ते होतं mutation of lamin protein. Okay, आता हा जो न्यूक्लियस आहे तर त्याचाच मेम्ब्रेन पुढे इन्व्हॅजिनेट होऊन पुढे एक्सपांड होऊन एक दुसरा सेल ऑर्गेनेल बनतो नोन ॲज एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. पण काय होतं विद्यार्थी मित्रांनो, या एंडोप्लाझमिक रेटिक्युलमवरती इथे इथे काय होतं तर इथून काही रायबोझोम निघतात आणि या एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम वरती येऊन बाइंड होतात. जसं आपण दिवाळीमध्ये फराळामध्ये बघा आपण अनारसे बनवतो. अनारसे अगोदर स्मूथ असतात, नंतर त्याला आपण कशात टाकतो? खसखसमध्ये टाकतो, बरोबर, खसखसमध्ये टाकतो आणि खसखसमध्ये टाकल्यामुळे ते काय होतात तर असे रफ होतात, बरोबर. तर त्या स्ट्रक्चर प्रमाणे इथलं स्ट्रक्चर दिसायला लागतं. स्मूथ हा एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमवरती रायबोझोम बाइंड झाल्यामुळे हा पार्ट जो आहे तर तो रफ बनतो आणि याला म्हटलं तर रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. आता रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमवरती रायबोझोम असतात आणि आपल्याला माहिती आहे ribosome is the protein machinery. म्हणजेच RER काय बनवतो तर RER प्रोटीनचं सिंथेसिस करतो. ओके, RER काय करतं? प्रोटीन सिंथेसिस करतं, सिंथेसिस. ओके, आता इथे आहे, इथे रायबोझोम बाइंड नाही आहे म्हणून याला म्हटलं जातं स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. याला काय म्हटलं जातं? Smooth endoplasmic reticulum. आता इथे तर रायबोझोम नाही आहे म्हणजे प्रोटीनचं सिंथेसिस मात्र करत नाही, पण हे प्रोटीन फोल्डिंगला मात्र मदत करतात. ओके, प्रोटीन फोल्डिंग जे आहे तर ते SER मध्ये होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लिपिडचं सिंथेसिस करतात, लिपिड सिंथेसिस. ओके, हे काय करतात? लिपिड सिंथेसिस करतात. हे लिपिड कसं सिंथेसिस होतं, प्रोटीन कसं सिंथेसिस होतं, हे डिटेलमध्ये आपण या बॅचमध्ये शिकणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा बॅच जॉईन केल्यानंतर हे डिटेलमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, याचाच पार्ट पुढे येऊन इथे गोल्गी ॲपरेटस बनलं जातं. याला म्हटलं तर गोल्गी ॲपरेटस. इथे असे प्लेट लाईक स्ट्रक्चर असतं. हे डिस्कवर्ड केलं कॅमिलो गोल्गी नावाच्या सायंटिस्टनी. ओके, तर कॅमिलो गोल्गीनी हे गोल्गी ॲपरेटस डिस्कस केलं. याला म्हटलं तर गोल्गी बॉडी किंवा गोल्गी ॲपरेटस किंवा गोल्गी कॉम्प्लेक्स. पण प्लांटमध्ये असलेल्या गोल्गीला म्हटलं जातं डिक्टिओझोम. ओके, प्लांटच्या गोल्गीला काय म्हटलं जातं? डिक्टिओझोम. ॲनिमल गोल्गीला मात्र डिक्टिओझोम म्हटलं जात नाही. कॅमिलो गोल्गी नावाच्या सायंटिस्टनी हे डिस्कवर केलं होतं म्हणून गोल्गी नाव दिलेलं आहे त्याच्यावरती. हे ॲक्सिडेंटली डिस्कवरी झालेली आहे. ॲक्च्युअली त्यांना डिस्कवर करायचं होतं युरिया सायकल, मात्र त्यांनी हे ॲक्सिडेंटली डिस्कवर करून टाकली. ओके, सो गोल्गी ॲपरेटस इथे जनरली असे काही पॅचेस असतात. पहिली जी प्लेट लाईक स्ट्रक्चर आहे तर त्याला म्हटलं जातं ERGIC, that is the endoplasmic reticulum Golgi intermediate complex. त्याच्यानंतर असतं सिस गोल्जी, नंतर असतं मीडियन गोल्जी, नंतर असतं ट्रान्स गोल्जी आणि सगळ्यात लास्टला असतं ट्रान्स गोल्जी नेटवर्क. आता हे ट्रान्स गोल्जी नेटवर्क जे असतं, ट्रान्स गोल्जी नेटवर्क, या ट्रान्स गोल्जी नेटवर्कला म्हटलं जातं central post office of the cell. आता central post office of the cell का म्हटलं जातं तर बघा, आपल्या गावामध्ये पण पोस्ट ऑफिस असतं. काय होतं, सगळ्यांचे पार्सल त्या पोस्ट ऑफिसमध्ये येतात आणि त्याच्यानंतर ॲड्रेस वाईज तिथून डिस्ट्रीब्यूट केले जातात. त्याच पद्धतीने इथे तयार झालेला प्रोटीन इथपर्यंत येतो, त्याच्यावरती मॉडिफिकेशन होतं आणि ॲड्रेसनुसार तो वेगवेगळ्या सेल ऑर्गॅनलला दिला जातो, म्हणून यांना म्हटलं जातं central post office of the cell. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा डिस्कवरी केली तेव्हा त्या सेलमध्ये हा गोल्गी बॉडी जी आहे तर ती एक्झॅक्ट सेंटरला दिसली होती आणि म्हणून त्याला middle man of the cell असं सुद्धा म्हटलं जातं. गोल्गी बॉडीलाच काय म्हटलं जातं? Middle man of the cell.
विद्यार्थी मित्रांनो, यातला जो मीडियन गोल्जी असतो तर तो प्लांटमध्ये सेल्युलोज फॉर्मेशन करतो. मीडियन गोल्जी सेल्युलोज फॉर्मेशन करतो, त्याच्यामुळे सेल वॉल फॉर्मेशन करण्यासाठी मीडियन गोल्जी प्लांटमध्ये खूप महत्वाचा असतो. याचबरोबर या सेलमध्ये इथे असतो लायसोझोम, इथे असतो लायसोझोम. लायसोझोम जो असतो तर त्याला म्हटलं तर suicide bag of the cell, कारण याचा पीएच जो असतो तर तो पीएच असतो 5. का? कारण याच्यामध्ये जवळपास 50 वेगवेगळ्या प्रकारचे हायड्रोलायटिक एन्झाईम्स असतात. हे हायड्रोलायटिक एन्झाईम्स काय करतात तर हे कुठलंही याच्यामध्ये काही मटेरियल आलं की त्याला डिग्रेड करण्याचं काम करतात आणि म्हणून लायसोझोमला म्हटलं जातं suicide bag of the cell. याचे दोन फंक्शन असतात, एक असतं ऑटोलायसिस आणि दुसरं असतं फॅगोसायटॉसिस. ओके, हे काय करतं? फॅगोसायटॉसिस करतं, म्हणजे जे सॉलिड वेस्ट असेल तर त्याला डायजेस्ट करण्याचं काम करतं. त्याचबरोबर पिनोसायटोसिस सुद्धा करतं. पिनोसायटोसिस म्हणजे काय तर लिक्विड वेस्टला डायजेस्ट करण्याचं काम सुद्धा हे करतं. सो फॅगोसायटोसिस अँड पिनोसायटोसिस असे दोन फंक्शन हे लायसोझोमचे आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या सेलमध्ये एक सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गेनल असतो known as a mitochondria. Okay, याला म्हटलं आता मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाला सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गेनल पण म्हटलं जातं, त्याचबरोबर power house of the cell सुद्धा म्हटलं जातं. याच्यातला मॅट्रिक्सचा जो पीएच असतो तर तो असतो 8 आणि याच्या इनर मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्सवरती एक सायकल होते, त्याला म्हटलं जातं ETC, that is the electron transport chain. आणि या ETC सायकलमधून एक एनर्जी करन्सी तयार होते, ती आहे ATPच्या फॉर्ममध्ये. आता ATP काय तर ATP आहे ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. आता ATP जो आहे विद्यार्थी मित्रांनो, तर एका ATP पासून 1 ATP produces near about 7.3 kilo calorie energy. जवळपास एका ATP पासून 7.3 किलो कॅलरी एवढी एनर्जी दिली जाते. आणि आपल्या बॉडीमध्ये जेवढे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्या प्रत्येकाच्या बॉडीमध्ये ATP as a energy currency म्हणून वापरलं जातं आणि म्हणून आपण मायटोकॉन्ड्रियाला म्हणतो power house of the cell. Mitochondria is the semi autonomous cell organelle. हा सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गेनल आहे कारण त्याच्याकडे स्वतःचा जिनोम आहे. त्याचबरोबर जर प्लांटची सेल असेल तर प्लांटच्या सेलमध्ये असतो क्लोरोप्लास्ट. ओके, प्लांटच्या सेलमध्ये असतो क्लोरोप्लास्ट, ॲनिमल सेलमध्ये क्लोरोप्लास्ट नाही आहे. ओके, याला म्हटलं तर क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्ट. आता क्लोरोप्लास्ट काय तर क्लोरोप्लास्टला म्हटलं आता kitchen of the plant. Okay, प्लांटचं kitchen आहे, हे फक्त प्लांटमध्ये असतं, ॲनिमलमध्ये क्लोरोप्लास्ट नाही आहे. जर आपल्यामध्ये जर क्लोरोप्लास्ट असतं तर आपलाही कलर हिरवा झाला असता आणि आपणही त्या कोई मिल गयाच्या जादूसारखं केलं असतं, धूप, आणि आपल्याला <laughs> जेवण करण्याची गरज पडली नसती. आपण उन्हामध्ये राहिलो असतो तर आपल्या बॉडीमध्ये फूड बनलं असतं. मात्र असं होत नाही विद्यार्थी मित्रांनो. का? कारण क्लोरोप्लास्ट कुठल्याही ॲनिमलमध्ये नाही आहे. ओके, त्याच्यामध्ये एक एक्सेप्शन आहे, ते म्हणजे प्रोटिस्टा. मात्र प्रोटिस्टा हा एक असा एक प्रोटिस्ट आहे ज्याचं नाव आहे युग्लिना. युग्लिनामध्ये मात्र तो प्राणी पण आहे आणि त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट पण आहे. ओके, तो जर सोडला तर बाकी कुठल्याही ॲनिमलमध्ये क्लोरोप्लास्ट नाहीये. ओके, फक्त प्लांटमध्ये असतो क्लोरोप्लास्ट. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो एक व्हॅक्युअल असतं प्लांटमध्ये. Okay, that is the vacuole. आणि हे जे आहे तर हे स्टोरेज ऑर्गन आहे प्लांटचं. याचा जो पीएच असतो तर तो सुद्धा असतो 5, पीएच असतो 5. आणि याचा जो कव्हर आहे, आउटर कव्हर जे आहे तर त्याला म्हटलं जातं टोनोप्लास्ट. याच्यावरती खूप वेळेस क्वेश्चन आलेला आहे, टोनोप्लास्ट. व्हॅक्युअलचं जे आउटर कव्हरिंग जे असतं तर त्याला म्हटलं जातं टोनोप्लास्ट. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो काही स्मॉल वेसिकल सुद्धा असतात या सेलमध्ये, वेसिकल सुद्धा असतात स्मॉल, याला म्हटलं जातं वेसिकल. हे काय करतं तर छोटे छोटे प्रोटीन्स वगैरे ट्रान्सपोर्ट करण्याचं काम करतं. याचबरोबर इथे सराउंडिंगला इथे सेमी सॉलिड मटेरियल असतं, त्याला म्हटलं जातं सायटोप्लाझम. सायटोप्लाझम. आता सायटोप्लाझम कशाने बनलेला असतो तर सायटोप्लाझम सायटोसोल प्लस सेल ऑर्गॅनेलने बनलेला असतो. Okay, cytosol plus cell organelle. आता सायटोसोल म्हणजे काय तर जेवढं लिक्विड मटेरियल असतं सेलमध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतमध्ये तर त्याला म्हटलं तर सायटोसोल. त्याच्यामध्ये सेल ऑर्गॅनेल असतात. तर सेल ऑर्गॅनेल म्हणजे न्यूक्लियस असेल, endoplasmic reticulum, Golgi apparatus, lysosome, mitochondria, vacuole, okay, chloroplast, हे सगळे जे आहेत तर ते काय असतं तर सेल ऑर्गॅनेल असतात. याचबरोबर अजून काही सेल ऑर्गॅनेल असतात, काही छोट्या बॉडीज असतात, त्याला मायक्रोबॉडी म्हटलं जातं. ह्या मायक्रोबॉडी जे असतात तर याला म्हटलं जातं परऑक्सिझोम, परऑक्सिझोम किंवा ग्लायऑक्सिझोम, या मायक्रोबॉडीज असतात. आता ग्लायऑक्सिझोम एक स्पेशल टाईपची ग्लायऑक्सिझोम प्लांट सेलमध्ये असते, ज्याला म्हटलं जातं ग्लायऑक्सिझोम. स्पेशल टाईपचे परऑक्सिझोम असते, याच्यामध्ये दोन एक्स्ट्रा एन्झाईम असतात. ओके, ते सुद्धा आपण डिटेल जेव्हा बॅच स्टडी करू तर त्यामध्ये शिकूया. विद्यार्थी मित्रांनो ही आहे युकॅरियोटिक सेल, ज्याच्यामध्ये प्लांट आणि ॲनिमलचे दोन्ही पण कॅरेक्टर आपण एका सेलमध्ये डिस्कस केलेले आहे. ओके, तर या सेलवरती सेलचे प्रत्येक ऑर्गनवरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहेत. जसं की प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेनचं नेचर जर बघितलं तर रेल्वे ट्रॅकसारखं दिसतं. हे जे एक्सप्लेन केलेलं आहे तर ते सिंगर अँड निकोल्सन अशा दोन सायंटिस्टनी केलेलं आहे, ज्यांनी दिलं होतं फ्लुइड मोझॅक मॉडेल. हे मॉडेल जे आहे तर ते आपण डिटेल पुढे जेव्हा क्लासमध्ये आपण व्हिडिओ बनवू तर तेव्हा आपण हे शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो आजचा हा जो टॉपिक आहे तर त्याचमध्ये जेव्हा आपण टॉपिक डिस्कस करतो तर त्याचबरोबर काही इम्पॉर्टंट असे क्वेश्चन जे विचारलेले आहेत तर ते सुद्धा स्टडी करणं गरजेचं आहे. बघा, अतिसंभाव्य प्रश्न इथे आपण दिलेले आहेत. पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, difference between prokaryotic and eukaryotic cell in having. काय काय डिफरन्स आहे बघा, काही ऑप्शन पण दिलेले आहेत आपल्याला, cell wall, ribosome, nuclear membrane and none of this. तुम्हाला माहिती आहे त्याच्या नावातच आहे प्रोकॅरियोटिक, प्रो म्हणजे प्रिमिटिव्ह, कॅरियोटिक म्हणजे nucleus, eu means true, karyotic म्हणजे न्यूक्लियस. सो ज्याच्यामध्ये ट्रू न्यूक्लियस असेल त्याला युकॅरियोटिक म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये न्यूक्लियस नाही आहे त्याला प्रोकॅरियोटिक म्हटलं जातं. म्हणजे आपला आन्सर काय झालं, तर आपला आन्सर झालाय बी, न्यूक्लिअर मेम्ब्रेन. म्हणजे प्रोकॅरियोटिकमध्ये न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतं, युकॅरियोटिकमध्ये प्रोकॅरियोटिकमध्ये न्यूक्लिअर मेम्ब्रेन नसतं, युकॅरियोटिकमध्ये मात्र न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, intracellular compartment are not found in cell of. Okay, बघा काय दिलं, इंट्रासेल्युलर. इंट्रासेल्युलरचा मिनिंग होतो विदिन अ सेल, म्हणजे सेलच्या आतमध्ये. काय काय दिलंय बघा, लोअर प्लांट. आता लोअर प्लांट म्हणजे कुठले कुठले प्लांट येतात, तर क्रिप्टोगॅम्स. क्रिप्टोगॅम्स तीन प्रकारचे असतात, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. थॅलोफायटा म्हणजे अल्गी, फंजाय त्याच्यामध्ये येतं, लायकेन येतं. ब्रायोफायटामध्ये लिव्हरवर्ड, हॉर्नवर्ड्स येतात. टेरिडोफायटामध्ये काही ग्रुप्स येतात. ओके, चार ग्रुप्स आहेत. त्याच्यानंतर हायर प्लांट म्हणजे जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म. ओके, याच्यामध्ये तर इंट्रासेल्युलर कंपार्टमेंट म्हटलं, याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण नाही आहे, युकॅरियोटिक सेल आहे, इथे पण युकॅरियोटिक सेल आहे, एकच राहिलंय का कुणामध्ये इंट्रासेल्युलर कंपार्टमेंट नाही आहे. आपण जेव्हा स्टडी केलं तर तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की prokaryotic cell as like a one room kitchen आणि eukaryotic cell as like a bungalow. Okay, एका रूममध्ये कंपार्टमेंट नसतात, बंगल्यामध्ये मात्र खूप सारे कंपार्टमेंट असतात, प्रत्येकाच्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट असतं. म्हणजे युकॅरियोटिक सेलमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट असतात, मात्र प्रोकॅरियोटिक सेलमध्ये कंपार्टमेंट नाही आहे, म्हणून आन्सर जे झालंय आपलं तर ते झालंय प्रोकॅरियोट्स. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न दिलाय बघा, mitochondria are the store houses or power houses of. Mitochondria कशाचं पॉवर हाऊस आहे? Fat, glucose, ATP, glycogen. मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं, जे काही मायटोकॉन्ड्रिया आहे तर त्याला म्हटलं तर power house of the cell, आणि ते काय जनरेट करतं तर ATP generate करतं. एक ATP किती एनर्जी देतं तर जवळपास 7.3 किलो कॅलरी एवढी एनर्जी हे 1 ATP देत असतं. ओके, चला पुढचा प्रश्न दिलेला आहे, SER produces. SER काय प्रोड्यूस करतं? SER म्हणजे काय तर स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. काय प्रोड्यूस करतं? Protein, lipid, carbohydrate, nucleic acid. आता प्रोटीन कोण सिंथेसिस करतं तर प्रोटीन सिंथेसिस करतं RER, that is the rough endoplasmic reticulum. पण आपल्याला इथे विचारलेलं आहे स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. याचा अर्थ काय, तर काय तयार करताय तर ते तयार करतं लिपिड सिंथेसिस करतं. Okay, so smooth endoplasmic reticulum काय करतं? लिपिड सिंथेसिस करत असतं. त्याचबरोबर पुढे दिलेलं आहे Golgi body originated from. Last question आहे, गोल्गी बॉडी ओरिजिनेटेड फ्रॉम. कुणापासून तयार होतं गोल्गी बॉडी? तर न्यूक्लियस पासून तयार होतं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम पासून तयार होतं गोल्गी ॲपरेटस, गोल्गी ॲपरेटस पासून तयार होतं लायसोसोम ऑर व्हॅक्युअल. ओके, मग आपल्याला काय दिलेलं आहे तिथे बघा, ऑप्शन काय काय दिलेलं आहे, lysosome, mitochondria, endoplasmic reticulum, cell membrane. Cell membrane तयार होत नाही, एंडोमेम्ब्रेन सिस्टीमचे पार्ट नाही आहे. मग एंडोमेम्ब्रेन सिस्टीमचे पार्ट कोण कोण आहे? न्यूक्लियस आहे, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे, गोल्गी बॉडी आहे, लायसोझोम आहे आणि व्हॅक्युअल आहे. मग बघा, इथे आपलं आन्सर असेल गोल्गी बॉडी कुणापासून तयार झाली, तर एंडोप्लाझमिक रेटिक्युलम पासून तयार झालेली आहे. मायटोकॉन्ड्रिया सुद्धा एंडोमेम्ब्रेन सिस्टीमचा पार्ट नाही आहे, तो सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गेनल आहे. मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट हे दोन सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गेनल्स आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा.